नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. वाढणाऱ्या थंडीमध्ये द्राक्ष बागेमध्ये आपण कशी काळजी घेऊ शकतो आणि काय उपाययोजना करू शकतो त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण ज्या बागेमध्ये उभे आहोत या ठिकाणी मणी पकडलेला किंवा पुढच्या एक दोन दिवसात सेटिंग स्प्रे देणं गरजेचं आहे. आपला व्हिडिओचा विषय आहे सेटिंग स्प्रे असेल किंवा फ्लॉवरिंग अवस्था असेल, बऱ्याचशा बागा ज्या तीस चाळीस टक्के आहे, सेकंड थर्ड डिपच्या आसपास आहे, काही ठिकाणी थिनिंग चालू आहे आणि त्या ठिकाणी कडकपणा जाणवतोय. काही शेतकऱ्यांना ज्या फ्लॉवरिंग अवस्था आहे तिथं शेंडा थांबलेला आहे. मग अशा वेळेस आपण या वाढत्या थंडीमध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन कसं ठेवलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत जे शेतकरी आहेत त्यांच्या बागेत आपण उभे आहोत. या ठिकाणी जर आपण बघितलं कुठल्याही प्रकारे गळ नाही, सेटिंगला या ठिकाणी आलेला आहे. आज दहा तारखेला व्हिडिओ घेतोय, हा व्हिडिओ अकरा तारखेला तुम्ही सकाळी बघाल आणि या शेतकऱ्याला बारा तारखेला सेटिंग स्प्रे मोबाईलवर जे वेळापत्रक येतं तो टाकलेला आहे. ही गळ कुठेही कूज नाही, गळ नाही. मग आपण कशा पद्धतीने या थंडीमध्ये या स्टेजच्या बागा असतील किंवा सेकंड थर्ड डीपच्या बागा ज्यांची साईज थांबली आहे त्या बागांसाठी किंवा त्या शेतकरी बांधवांसाठी काय उपाययोजना देणार आहे ते सांगणारच आहे. तत्पूर्वी शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
माझं नाव रोशन भास्कर पुंड ओझर.
आपला मोबाईल नंबर,
अठ्ठ्याण्णव पन्नास सत्याऐंशी अठ्ठेचाळीस पासष्ट.
आपला काय म्हणजे किती वर्षापासून डॉक्टर Kisan सोबत तुम्ही जोडलात,
गेले तीन ते चार वर्ष झाले शेड्यूल घेतोय प्रत्येक पिकासाठी. टोमॅटो झालं, कांदे झाले, द्राक्ष बाग झाला. द्राक्ष द्राक्ष बागेला तीन वर्षापासून शेड्यूल फॉलो करतोय. चांगल्यापैकी रिझल्ट आहे, काही अडचण नाही.
नेमका चांगला काय रिझल्ट आला तुम्हाला?
मेन म्हणजे सुरुवातीची प्रॉब्लेम की बागाला माल येत नव्हता, तो पण सॉल्व्ह झाला.
बर
त्यानंतर क्वालिटी पण आता चांगली व्हायला लागली, काय अडचण नाही येते.
बर
आणि पाऊस असताना पण माल वगैरे काही म्हणजे मनी वगैरे काही गळ झाली नाही, कूच झाली नाही, काहीच नाही.
ऊस तर अजिबात नाही, गळ पण नाही. आपण बघू शकतात मित्रांनो या ठिकाणी हे सगळे बंच वगैरे गळ
आणि गड वगैरे पाकळीदार होत आहे नाही का.
अतिशय सुंदर आहे. इथं आता या स्टेजला आपण सेटिंग स्प्रे, हा व्हिडिओ तुम्ही अकरा तारखेला बघताय, बारा तारखेला याला सेटिंग स्प्रे आपण देणार आहोत. शेंडा मजबूत या ठिकाणी. आणि त्यांनी स्वतः मला एक दहा बारा दिवसापूर्वी एक प्रतिक्रिया व्हॉट्सअपला टाकली होती की सर सगळं व्यवस्थित आहे, शेंडा होईल का आणि त्यासाठी काही वेगळं ॲप्लिकेशन द्यायचं का, काही गरज आली का शेंड्यासाठी?
नाही, काहीच आवश्यकता नाही पडली.
शेंडा
मी मेसेज केला होता सरांना, पण सर बोलले की काही आवश्यकता नाही पडणार, शेंडा क्लिअर होऊन जाईल. तर आता बऱ्या प्रमाणात झालेलं आहे, तरी अजून काही शेंडा चालू आहे.
नक्कीच मित्रांनो, आता या स्टेजला सेटिंग स्प्रे घेत असताना, ही जी स्टेज आहे या स्टेजला सेटिंग स्प्रे घेत असताना आपल्याला एकरी बारा ग्रॅम जी ए, एक लिटर ॲजिटेक सीपीपीयू, एकरी प्रमाण आहे बारा ग्रॅम जी ए, एक लिटर ॲजिटेक सीपीपीयू, त्याच्यामध्ये एक लिटर टेक कॅल ऑक्साईड फॉर्ममधला जो कॅल्शियम आहे घड कडक होऊ नये म्हणून, जसं आता आता हा घड मी बघितला, तुम्ही असा दाबला तुटत नाही, काहीच होत नाही, अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी दिसतंय आणि कुठल्याही प्रकारे गळकूज होत नाही म्हणून जर गळकूज झालेली नाही, गळ होत नाही, त्या ठिकाणी एक किलो युरिया ॲड करायचा आहे सेटिंग स्प्रेमध्ये. आणि सेटिंग स्प्रेमध्ये युरिया ॲड केल्यानंतर देखील एक दिवसाआड युरिया दोनशे ग्रॅम, सल्फर दोनशे ग्रॅम अशा दोन फवारण्या आपल्याला त्या ठिकाणी ॲड करायच्या आहे. हा झाला सेटिंगचा भाग. याच्या अगोदरच्या काही फ्लॉवरिंगमध्ये बागा असतील, सकाळचं दव बाजार पडतंय तिथं दोन तीन फवारण्या घेत असताना तुम्ही जास्तीत जास्त त्या ठिकाणी ट्रायकोड्रामा, सुडो बॅसिलस याचा वापर करा. प्रोटेगो बॅसिलसचे एक एक फवारणी सकाळी दव बाजारात घ्या, दुसऱ्या दिवशी तुम्ही फवारणी त्या ठिकाणी घेऊ शकतात. भुरी रोगाचा प्रादुर्भाव या थंडीमध्ये जाणवल, तिथं शंभर मिली तुम्ही दोनशे लिटरला लुनाचा स्प्रे रिकमेंडेशन तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात, फवारणी करू शकतात. पुढच्या दिवशी जसंही मणी अवस्था येईल त्यावेळेस झिरो साठ वीस आणि अँट्राकॉल दोन्ही अडीच अडीच ग्रॅम प्रति लिटर आणि त्यानंतर सेटिंग स्प्रे मी सांगितला त्या पद्धतीने घ्या. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये पानांचं हरितद्रव्य कमी होऊ नये म्हणून दोनशे लिटर पाण्याला पाचशे मिली फिनिक्स हायटेकचं ॲग्रो केल्प आपल्याला त्या ठिकाणी जर फवारून घेतलं, कुठली स्टेज असू द्या, फ्लावरिंग अवस्था असू द्या, सेटिंग नंतरची अवस्था असू द्या, त्याचप्रमाणे तुमचं सेकंड डीप असू द्या, मणी साईज बेरी साईज थांबल्यासारखी वाटते तिथं ती फवारणी करा, कारण कोल्ड इंजुरी होणार आणि त्या दरम्यान तुमचा उकड्या आणि बर्निंग दिसणार, अशासाठी ह्या फवारण्या घेणं गरजेचं आहे. जिथं सेकंड आणि थर्ड डीप झालंय, मणी बेरी साईज तुमची पाच सहा एम एम साईज आहे किंवा आठ दहा एम एम साईज आहे आणि थांबल्यासारखं वाटतंय, चार पाच दिवसात तुम्हाला साईजच मिळत नाहीये, जशी तशीच आपली बेरी साईज दिसते, मग त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी जमिनीच्या माध्यमातून रात्रीचं पाणी देणं गरजेचं आहे. ड्रिपच्या माध्यमातून आपण खत व्यवस्थापन करत असताना पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर दिवसाची आतली बाग असेल तर त्या ठिकाणी सेकंड डीप नंतर जर तुम्ही पन्नास किलो चोवीस चोवीस झिरोचं जे ॲप्लिकेशन आहे बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी सांगितलं ते जर देऊन घेतलं. आणि दुसरा एक धोका महत्त्वाचा असेल की तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या दर्जाच्या कीटकनाशकांची फवारणी तुम्हाला एक दोन फवारण्या त्या ठिकाणी करणं गरजेचं असेल. देशांतर्गत बाजारपेठ असेल तिथं तुम्ही कुठलीही चांगली फवारणी साधी साधी कराटे अकरा बावीस तीन, प्रोक्लेम, नीम अँट्राकॉल अशी एक फवारणी करू शकतात. पण जर एक्सपोर्टचं काम असेल तिथं तुम्हाला जरा विचार करून बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती एक्स वाय झेड औषधामुळे गेल्या वर्षी हजारो सॅम्पल त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे फेल गेले. मग चांगल्या दर्जाचं कीटकनाशक वापरत असताना त्याचा विचार करा, त्याचा एम आर एल लेवल, त्याचं पी एच आय किती दिवस आहे आणि ते आपल्याला एक्सपोर्टचं काम करत असताना सॅम्पलला काही अडचण आणणार नाही असं कीटकनाशक त्या ठिकाणी फवारून घ्या. मिलीबगच्या संदर्भामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत. त्या मिलीबगच्या संदर्भामध्ये एक स्पेशल व्हिडिओ की साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर दिवसाला कुठली ड्रिंचिंग केली गेली पाहिजे आणि कुठल्या दोन फवारण्या जर आपण चांगल्या पद्धतीने केल्या तर विदाऊट पेपर रॅपिंग आपण चांगलं हार्वेस्टिंग कसं करू शकतो, त्या संदर्भात देखील एक स्पेशल व्हिडिओ राहीलच. पण आता ह्या वाढत्या थंडीमध्ये तुमची फ्लावरिंग अवस्था असेल त्या ठिकाणी तुम्ही शेंडा मिळत नाहीये, थंडी वाढलेली आहे, तिथं फ्लावरिंग अवस्थेत दव बादड घड ओले राहतात, तिथं नायट्रोजनचा वापर टाळा. सेटिंग स्प्रे झाला, सेटिंग स्प्रे नंतर जर मणी अवस्था अशा पद्धतीत आली, ही जी मणी अवस्था आहे, आता इथं आपण उद्या सेटिंग स्प्रे घेणार आहे, पण ही मणी अवस्था आली असं जरी तुमच्याकडे चित्र असेल सेटिंग स्प्रेच्या अगोदर एक दिवस दोन दिवस अगोदर सेटिंग स्प्रे तुम्ही दोन दिवसांनी घेताय, त्यावेळेस जमिनीच्या माध्यमातून शेंडा मिळत नसेल, पानं त्या ठिकाणी चांगले पिव पिवळसर दिसत आहेत, हिरवेपणा दिसत नाही, ग्रीनरी दिसत नाही, त्या ठिकाणी जमिनीच्या माध्यमातून एकरी एक लिटर प्लॅटिनम चार किलो कम्फर्ट सोल्युशन असं एक ॲप्लिकेशन तुम्ही त्या ठिकाणी द्या. सेटिंग स्प्रे नंतर एक चार पाच दिवस जाऊ द्या, युरिया सल्फर असेल, देशांतर्गत बाजारपेठ असेल, कॉन्टॅक्टचा एक स्प्रे भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून देऊन घ्या. जर तुमचं एक्सपोर्टचं काम आहे त्या ठिकाणी आर्माचोरा घ्या किंवा पायोलिन घ्या, दोघांपैकी एक कुठलाही एकरी दोनशे चाळीस ते दोनशे पन्नास मिली त्याचा स्प्रे करून घ्या. त्याच दरम्यान एक मोहेंटो ओडीचा स्प्रे करून घ्या आणि सेकंड डीप जसंही तुम्ही कराल मणी चार पाच एम एमच्या अवस्थेत येईल. गोल व्हरायट्यांमध्ये थॉम्सन, सुधाकर, इतरही कलर व्हरायटी असतील त्यामध्ये दोनशे लिटर, नीट लक्षात घ्या, दोनशे लिटर पाणी ज्या वेळेस सेकंड डीप घ्याल, सेकंड डीप नंतर तिसऱ्या दिवशी दोनशे लिटर पाण्याला ॲग्रोकेल पाचशे मिली अशी एक फवारणी करून घ्या, जेणेकरून पानांची ग्रीनरी, पानांची फोटोसिंथेसिस, जे रणेंद्रियांची उघडझाप आहे ती चांगल्या पद्धतीने सुरू राहील आणि अन्न निर्मिती सातत्याने सुरू राहील. सेकंड डीप केलं, एस एस मशीनच्या माध्यमातून केलं तर एकरी या गोल व्हरायट्यांमध्ये जी ए घ्या तीस ते पस्तीस ग्रॅम, बिग साईज घ्या एक लिटर, पुन्हा एकदा टेककॅल घ्या, कारण थंडी वाढलेले कॅल्शियम आपल्या वेलीमध्ये चांगल्या पद्धतीने टिकला पाहिजे, आपले घड कडक नाही झाले पाहिजे, लुसलुशीतपणा राहिला पाहिजे, साईज सुरू राहिली पाहिजे. टेककॅल घेतलं, त्या टेककॅल सोबत तुम्ही सेकंड डीपला जसंही तुम्ही घेतायत बिग साईज एक लिटर, जी ए पस्तीस ग्रॅम, टेककॅल एक लिटर, प्रोसेल पाचशे मिली असा एक तुम्ही त्या ठिकाणी एस एस मशीनच्या माध्यमातून स्प्रे सेकंड डीपला करा. त्यानंतर दोन तीन दिवसात ॲग्रोकेलचा स्प्रे घेताय, परंतु सेकंड डेला भरपूर पाणी देऊन, पाणी हे देताना सकाळी पहाटेच्या वेळेस, दुपारच्या वेळेस देऊ नका, रात्रीच्या वेळेस किंवा सकाळी पहाटे पाणी देताना पन्नास किलो चोवीस चोवीस झिरो अशा पद्धतीने त्या ठिकाणी देऊन घ्या. परत एकदा शेतकऱ्याकडे येतो. वाढलेल्या थंडीमध्ये ज्या काही उपाययोजना त्या सांगण्याचा मी प्रयत्न केला, मिलीबगच्या संदर्भात असेल इतरही गोष्टी मी सांगणार आहे. रोशनजी, एक शेवटचा प्रश्न विचारतो की तुम्ही नोकरी करून जी शेतीकडे लक्ष दिलं, म्हणजे कांदा शेती असेल, त्याचप्रमाणे टोमॅटोची शेती असेल, अगदी कोबीची शेती असेल, द्राक्षाची शेती असेल, एकंदरीत डॉक्टर किसानला जुडल्यामुळं तुम्हाला काय अनुभव आला आणि इतर तुमच्या वयातील जे तरुण शेतकरी त्यांना काय सल्ला द्याल?
डॉक्टर किसनला जोडल्यामुळे एवढंच झालं की जे बी काही पीक केलं ते काही फेल गेलं नाही कधी. ते व्यवस्थित ला लागवडीपासून तर मार्केटपर्यंत व्यवस्थित गेलं आणि कमी पैशात किंवा व्यवस्थित उत्पन्न पण मिळालं आणि क्वालिटी पण चांगली प्रकारे झाली आणि पीक पिकवता पण आलं बुवा, असं फेल नाही गेलं बुवा असं.
इतर तुमच्या म्हणजे शेतकरी बांधवांना काय फेल गेलं नाही, परंतु मोबाईलवर आलेलं वेळापत्रक सगळ्याच पिकांना तुम्ही चार पाच पिकांमध्ये मार्गदर्शन घेतलं.
हां,
इतर शेतकऱ्यांना म्हणजे तुमच्या वयाचे जे तरुण शेतकरी की नोकरी व्यवसाय सांभाळून शेती करतात त्यांना काय सल्ला द्याल का खरोखर काहीतरी चांगला गायडन्स मिळाल्यावर शेतीत प्रगती होऊ शकते का?
आपल्याला आपलं स्वतःचं डोकं न वापरता जे आलेलं शेड्यूल आहे तेच फॉलो करता येतं आणि ते केल्यानंतर छान रिझल्ट मिळतं. आपल्याला स्वतःचं वैयक्तिक टेन्शन घेण्याचं किंवा काय उद्या काय फवारा घ्यायचा किंवा परवा कुठलं खत टाकायचं याचं काही चिंता करायची आवश्यकता नसते.
आता हा गड तुम्ही तोडून म्हणजे तो तुटला का तोडून घेतला होता?
ज्या ठिकाणी एक्स्ट्रा त्या ठिकाणचा काढलेला जुळागड जोडीगड मारला,
जोडीगड काही त्याला काय म्हणजे गळत नाही, कूज नाही, काही नाही. याची आपल्याला नॅचरल गळ करायची, त्याच्यासाठी मी युरियाचं तुम्हाला सांगितलं की दोन तीन स्प्रे सगळ्या शेतकऱ्यांना सांगितलं की दोन तीन स्प्रे घ्या.
काहीच नाही, काहीच नाही.
मग या गोष्टी मित्रांनो, हे वाढत्या थंडीमध्ये आपल्याला बेरी साईज चांगली टिकून ठेवायची, भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ द्यायचा नाही, लाल कोळी असेल, थ्रिप्स असेल, मान्यांवर खरड्याचा कुठल्याही पद्धतीत डाग येऊ द्यायचा नाही. त्यासाठी व्यवस्थितरित्या कीटकनाशकाची फवारणी, भुरी रोगासंदर्भामध्ये व्यवस्थितरित्या संगोपन त्या ठिकाणी आपल्या वेलीचं आपल्याकडून झालं पाहिजे, इतकंच आजच्या व्हिडिओमध्ये सांगतो. मिलीबग संदर्भात असेल किंवा वाढत्या थंडीमध्ये साईज का थांबते, कशी सुधारायची, तो एक वेगळा टॉपिक घेऊन दोन व्हिडिओ लवकरच तुमच्यासाठी देण्यात येतील. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.